हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण काजू कतली बनवतोय. हा काजू कतली बनवण्यासाठी काजू आणावे तर ते काजू खूप महाग असतात, म्हणून सर्वसामान्य लोकांना ते परवडतसुद्धा नाही. त्यामुळे आज आपण काजू न वापरता फक्त आपण भाजक्या डाळीपासूनच आज आपण एक सुंदर अशी मिठाई आणि काजू कतली बनवणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप भाजकी डाळ घेतली आणि त्याच कपाने 1 कप साखर घेतली आणि काजू बघू शकताय, फक्त टेस्टसाठी एक 10 ते 12 मी काजू इथे घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पावडर बघू शकताय, अशा पद्धतीने पावडर बनवून घेतले. आता ही आपण चाळून घेऊया, म्हणजे जे काही जाडसर कण असतील ते आपल्याला काढता येतील. आणि त्याचमध्ये 1 कप आपण मिल्क पावडर घेणार आहोत. आपण 1 कप भाजकी डाळ घेतली, 1 कप साखर घेतली आणि 1 कप मिल्क पावडर. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत, अर्धा छोटा चमचा विलायची पावडर. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्रित करून घेऊया. व्यवस्थित गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. या दोन्ही मिठाई करण्यासाठी खूप सोप्या आहेत. आपण सुरुवातीला काजू कतली बनवणार आणि नंतर आपण तुम्हाला दाखवतेच मी पुढे आपण काय बनवणार. तर याच्यामध्ये आता थोडं थोडं दूध घालून आपण हे मिश्रण घट्ट मळून घ्यायचं आहे. एकदम दूध घालायचं नाही, नाहीतर मग पीठ सैलसर बनतं. त्यामुळे जशी आवश्यकता वाटेल तसं आपण थोडं थोडं दूध घालून याचा घट्ट असा गोळा बनवून घेऊया. मला अजून थोडं दूध घालण्याची इथे गरज आहे, म्हणून मी अजून थोडंसं दूध घेतलं आणि आता आपण याचा घट्ट असा गोळा बनवून घेऊया. ही मिठाई करण्यासाठी खूप सोपी आहे. सेम टू सेम काजू कतलीचीच टेस्ट लागते आणि काजू कतलीसारखीच दिसायला सुद्धा होते. तर बघू शकता किती स्मूथ असा इथे गोळा बनवून झालेला आहे. आता मी इथे प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे आणि त्याला तूप लावून घेतलं आहे. बटर पेपर घेतला तरी चालेल. लाटण्याला सुद्धा मी तूप लावून घेतलं आहे आणि जो आपण गोळा बनवला आहे तो या पेपरवर ठेवूया आणि लाटून घेऊया. लाटताना सुद्धा खूप छान स्मूथ असं जाणवतं आहे, म्हणजेच आपलं पीठ नीट झालेलं आहे. इथे कुठेही क्रॅक्ससुद्धा पडत नाही आहेत. बघू शकताय तुम्हीसुद्धा, मस्तच लाटण्यासाठी सुद्धा खूप सोपं जातंय. तर काजू कतली ही डायमंड शेपमध्ये असते, त्यामुळे आपण ही लाटी लाटली आहे ती गोल आहे, तर आपण याची स्क्वेअर बनवणार आहोत. म्हणजेच आपण आता याच्या कडा कापून घेऊया.
तर कडा कापून घेते आणि कडा कापलेल्या त्या काय आपण वाया नाही घालवणार, त्यापासून सुद्धा आपण एक सुंदर मिठाई बनवणार आहोत, ती मी तुम्हाला आता पुढे दाखवते. सर्वप्रथम आपण काजू कतली तयार करून घेऊया आणि ह्या कडा आपण काढून बाजूला ठेवूया. आता याच्यावर आपण चांदीचा वर्क तर झालाच पाहिजे, हा सुद्धा लावून घेऊया, त्याशिवाय काजू कतली अपूर्णच आहे आणि नाही लावला तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण दिसायला सुद्धा छान दिसतं म्हणून मी ते लावलेलं आहे. आता ती मिठाई आपण एक 10 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या कडा कापून घेतलेत त्याचे मी 2 भाग केलेत. एका भागामध्ये मी ऑरेंज कलर घालून घेते आणि तो मिक्स करून घेऊया एका गोळ्यामध्ये आणि एक गोळा व्हाईटच ठेवायचा, बघू शकताय. तर कलर मी मिक्स करून घेतला आहे व्यवस्थित. आता पांढऱ्या लाटीची आपण अशी छोटी लाटी बनवून घेऊया, तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकताय. आणि ऑरेंजचा गोळा तिची थोडीशी लाटी बनवून आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपण याचा रोल बनवून घेऊया. ऑरेंज भागमध्ये घालायचा, व्हाईट भाग वरती घालायचा आणि ही सुद्धा आपण मिठाई 10 ते 15 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत काजू कतलीची मिठाई सेट झालेली आहे. ज्या प्रमाणात किंवा ज्या मापामध्ये आपल्याला हवे त्या प्रमाणामध्ये आपण कापून घेऊया. तर मी या मिठाईला आपल्याला डायमंड शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यातून म्हणजे मधून आपल्याला रेष मारायची आहे, म्हणजे कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण कापून घेऊया. मी दाखवले त्या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. तर इथे काजू कतली तयार झालेली आहे, मस्तच दिसते दिसायला सुद्धा, कोण म्हणणार सुद्धा नाही की आपण ही मिठाई फक्त भाजक्या डाळीपासून बनवली. दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे आणि खायला सुद्धा अप्रतिम अशी आहे. एक मी तुम्हाला काढून दाखवते. तर ही बघा काजू कतली जास्त जाडसर सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, योग्य प्रमाणात अशी झालेली आहे. मस्तच काजू कतली नक्की तुम्ही रक्षाबंधनला बनवा, खूप बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. चला आता आपण दुसरी मिठाई बघूया, ती सुद्धा 10 ते 15 मिनटं सेट झालेली आहे. तर मी आता ही प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये रॅप करून ठेवली होती, ती मी काढून घेते.
आता आपण सुरीच्या सहाय्याने कट देऊया. मस्तच ही सुद्धा मिठाई खूप छान झालेली आहे आणि ही सुद्धा मिठाई दिसायला सुद्धा खूप छान दिसतीये. एकाच मिश्रणापासून आपण दोन प्रकारच्या मिठाई इथे बनवलेल्या आहेत. तर या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा ही मिठाई नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.